तिचं काय ऐकू नका, तुमची माहिती सांगा.
हा, तुमची माती सांगा म्हणजे आम्ही ओळखू.
माती ऐक म्हातारे, मी काय सांगतोय ते.
म्हणजे माहिती माहिती सांगा सांगा.
निराकारापासून नारायण, निराकारापासून नारायण, नारायणाचा पुत्र ब्रह्म, ब्रह्माचा पुत्र भृंगी, भृंगीचा पुत्र मरांचे आणि मरांचेचा पुत्र कश्यप. म्हातारे, कश्यप कोण आहे?
हा, कसं कसं पाहिजे आजमान कसं तर ना मला आजमान कसं मुंबईला करावं
आजमल कसं?
तर ते ना मग दुसरा मला माहिती नाही.
अगे नाही, थोर तपस्वी कश्यप. कश्यपच्या तेरा बायका, तेरा स्त्रिया, तेरांच्या बरोबर लग्न लावलं.
बर, अगं बाई,
फार तपस्वी असणारा कश्यप, त्याच्या तेरा पत्नी आणि त्या तेरा पत्नींच्यामुळं हे संपूर्ण जग निर्मिती झाली.
आता ते सगळं तुला एकट्याला माहित आहे का?
मग का उगाच बोंबालतो का मी काय?
सांग सांग मग सांग.
म्हातारे, देवांची आई वेगळी तर राक्षसांची आई वेगळी, पशु पक्षांची आई वेगळी तर झाडं वेली यांची आई वेगळी. त्यापैकी तुला दोन सांगतो.
हा
आदिती ही देवांची आई आणि दिती ही राक्षसांची आई.
बर, हा
ती कश्यपची मुलं. म्हातारे, राक्षस हे कुणामुळे जन्माला आले?
हा, कोणामुळे
माझ्यामुळेच.
म्हणजे?
हो, मी देखील राक्षसांना जन्म घातला, मी देखील देवांना जन्म घातला. हत्तीच्या सोंडेतील ताकद तो श्रीकृष्ण मी, गरुडाच्या झेपेतील अंतर तो श्रीकृष्ण मी, आणि सूर्याच्या किरणातील एक कण तो श्रीकृष्ण मी.
आता राक्षस की तुम्हीच होता खरं नवमध्ये त्या अवतारात तुम्ही होता काय?
हो, मी नाही ग, मी जन्म दिला.
हा बर बर.
निराकारापासून नारायण, नारायणाचा पुत्र ब्रह्म, ब्रह्म्याचा पुत्र भृंगी, भृंगीचा पुत्र मरांचे, मरांचेचा पुत्र कश्यप, कश्यपचा पुत्र सूर्य आणि सूर्याचा पुत्र शनी, शनीचा पुत्र महेंद्र, महेंद्राचा पुत्र महेंद्र, महेंद्राचा पुत्र रघु, रघुचा पुत्र दिगू, दिगूचा पुत्र अरण्य, अरण्याचा पुत्र मृगराज, मृगराजचा पुत्र दशरथ, दशरथचा पुत्र लहू, लहूचा पुत्र बिंदू, बिंदूचा पुत्र प्रतारी, प्रतारीचा पुत्र शिरगोपाळ, शिरगोपाळचा पुत्र नंदगोपाळ, नंदगोपाळचा पुत्र वसुदेव आणि वसुदेवाचा पुत्र श्रीकृष्ण. हेच माझे कुळ.
हरी बोला पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव आकार.
आकाराम कोण काढला?
हे आमचा चुलता होता.
तुमचा काय करत होता?
हम्म. बैलाचा दलाल होता.
बैलाच्या दरवाजी तर मला सांगतो माहिती सांगतेस का?
ती माझा आवाज ऐकत तसं झालं ना.
तुकाराम म्हण.
हा तो करा हो, तुझ्या मला खरी माहिती सांग.
हा
नाही का
जनताचा शालू नेटोने, जनताचा शालू नेटोने, जाता कुठे सुंदरी, तुम्ही थांबा जरा, तुम्ही थांबा जरा, जाऊ नका बाजारी, तुम्ही थांबा जरा, जाऊ नका बाजारी, तुम्ही थांबा जरा, जाऊ नका बाजारी.
थांबा जरा, जाऊ नका माघारी, तुम्ही थांबा जरा, जाऊ नका माघारी, तुम्ही थांबा जरा, जाऊ नका माघारी.
जनता शालू नेटोने, जनता शालू सुंदरी, थांबा जरा,
थांबा जरा, जाऊ नका माघारी, तुम्ही थांबा जरा, जाऊ नका माघारी, तुम्ही थांबा जरा, जाऊ नका माघारी.
किती चाळी करता माझी भाषण कानगड्या वाजराजी, किती चाळी करता माझी भाषण कानगड्या वाजराजी, जायना करील मी रस्त्यावरती, जायना करील मी रस्त्यावरती, काय शाणारे जरी, थांबा जरा, जाऊ नका बाजारी, थांबा जरा, जाऊ नका बाजारी, थांबा जरा, जाऊ नका बाजारी.
थांबा जरा, जाऊ नका माघारी, तुम्ही थांबा जरा, जाऊ नका माघारी थांबा जरा, जाऊ नका माघारी.
धावून जातो त्यांचे मनोरथ मी पुरवितो, भक्तांचे धावून जातो त्यांचे मनोरथ मी पुरवितो.
थांबा जरा, जाऊ नका माघारी. थांबा जरा, जाऊ नका माघारी. थांबा जरा, जाऊ नका माघारी.